आज आपल्या बऱ्याच दिवसांची आपल्या सर्वांची इच्छा होती की ही कार्यक्रम एकदा झाले पाहिजेत आणि म्हणून या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, पक्षाचे अध्यक्ष, त्यांच्यासोबत आलेले सर्व मान्यवर मंडळी आणि ज्यांनी आता सर्वच मान्यवर आपण समोर बसलेले शिंगवे गावातील सर्व तरुण सहकारी आणि बंधू भगिनींनो, खरं तर आज आपल्या गावामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये भूमिपूजन आणि उद्घाटनाचे कार्यक्रम असे मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी झाला नाही. ती एक खंत आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये होती. किती कामं आपण त्या ठिकाणी केलेली आहेत आणि काय काय अजून त्या ठिकाणी बाकी आहे एक याचा एकदा लेखाजोखा सगळ्या ग्रामस्थांसमोर मांडायचा असा आमच्या सगळ्या तरुण सहकाऱ्यांचा आणि विशेषतः नितीनराव आणि त्यांचे सर्व सहकारी असतील किंवा सरपंच, उपसरपंच, सोसायटीचे चेअरमन या सगळ्या कारभारी मंडळीचं त्या ठिकाणी म्हणणं होतं. परंतु छोटे मोठे उद्घाटनं किंवा भूमिपूजन एखाद्या कार्यक्रम एखाद्या कामाचं आपण केलं असेल, परंतु एकत्रितपणाने याचं कधी केलेलं नव्हतं. आणि आज पाच वर्षाचा हिशोब देण्यासाठी आपण सर्वजण मंडळी या ठिकाणी जमलेलो आहोत. या पाच वर्षामध्ये शेहेचाळीस कोटी रुपयाची कामं ही आपल्या शिंगवे गावामध्ये या ठिकाणी मंजूर झालेली आहेत. त्यापैकी एक बंधारा जर सोडला, म्हणजे एक कोटी बहात्तर लाखाचा बंधारा जो टेक्निकल अडचणीमुळे त्या ठिकाणी राहिलेला आहे, बाकी एकूण एक रुपया या गावामध्ये खर्च होणार आहे याची शंभर टक्के खात्री मला या ठिकाणी आहे. आणि त्या बंधाऱ्यासाठी देखील आपण त्या ठिकाणी प्रयत्न करत आहोत, परंतु तो प्रश्न थोडासा जरा जटिल झालेला आहे आणि मापदंडात बसत नाही म्हणून तो मुंबईला मंत्रालयापर्यंत त्या ठिकाणी गेलेला आहे. तिथेही आपला पाठपुरावा साहेबांच्या ऑफिसच्या माध्यमातून त्या ठिकाणी सुरू आहे. ही सगळी कामं करत असताना तुम्ही सर्वांनी जे जे सांगितलं ते ते एक गाव ते ते काम या गावामध्ये पूर्ण करण्यासाठी आपण सर्वांनी त्या ठिकाणी प्रयत्न केले आणि साहेबांनी देखील त्याच्यामध्ये सगळ्या आपल्या भागाला असेल, गावाला असेल, अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिल्यामुळं ही सगळी कामं या ठिकाणी आज आपण सुरू करू शकलो किंवा मंजूर करू शकलो. मगाशी नितीननी सगळी कामं त्या ठिकाणी वाचून दाखवलेली आहेत, प्रमुख प्रमुख गावं त्या ठिकाणी वाचलेली आहेत, फ्लेक्स लावलेले आहेत. त्याच्यामुळे या कामांच्या आणि या आकड्याच्या बद्दल इथला प्रत्येक कार्यकर्ता त्याच्यामध्ये जर सांगायचं म्हटलं तर त्या ठिकाणी सांगू शकतो, इतका अभ्यास आपल्या सर्वांचा त्या ठिकाणी झालेला आहे. म्हणून मी कामांबद्दल अधिक काही बोलणार नाही. दर पाच वर्षांनी निवडणूक येते आणि निवडणुकीला मागच्या निवडणुकीत काय झालं, पाच वर्षामध्ये काय काम झालं याचा लेखाजोखा मागण्याचा अधिकार हा मतदारांना त्या ठिकाणी असतो आणि त्याप्रमाणे तो देण्याचं काम हे नामदार दिलीपरावजी वळसे पाटील हे दर पाच वर्षाला आपल्या समोर येऊन त्या ठिकाणी देत असतात. आताही तो काळ त्या ठिकाणी सुरू झालेला आहे. आठ ते दहा दिवसामध्ये कदाचित आचारसंहिता लागेल. आचारसंहिता लागल्यानंतर नवीन निवडणुकांच्या संदर्भातली घोषणा होतील आणि या पाच वर्षात काय काय झालं हे सांगण्यासाठी आज आपण आलेलो असताना पुढच्या पाच वर्षाचा निर्णय घेताना आपण हा सगळा विचार त्या ठिकाणी करणार आहोत. विधानसभेची निवडणूक लागणार आहे. आमदार म्हणून आपल्याला निवडण्याचा अधिकार त्या विधानसभेच्या निवडणुकीत त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि तालुक्याचं नेतृत्व कोणाच्या ताब्यात द्यायचं, कोणाच्या हातात द्यायचं, खरं तर आता रवी भाऊंनी सांगितलं की आपण आपलं मत हे फक्त आमदार निवडण्यासाठी देत नाही, तर आपण आपलं मत हे कॅबिनेट मंत्री निवडण्यासाठी त्या ठिकाणी देतोय. ह्या आपल्या सर्वांसाठी निश्चित एक अभिमानाची आणि भूषणावह गोष्ट त्या ठिकाणी आहे. परंतु आज आपण फक्त विधानसभेच्या निवडणुकीपुरतं जरी चर्चा केली तरी आज आपण हे मत देताना, आपला प्रतिनिधी निवडताना आपल्या काय अपेक्षा आहेत, काय निकष आहेत हे देखील आपण त्या ठिकाणी समाजासमोर मांडले पाहिजे किंवा आपल्या मनाशी विचार त्या ठिकाणी केला पाहिजे. आमदारांची जी कर्तव्य आहेत, जे काम आहे, तालुक्याचं नेतृत्व करण्यासंदर्भामधली जी कामं असतील ते काम नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांनी कसं केलेलं आहे याचा लेखाजोखा आपल्यासमोर मांडलेलाच आहे. परंतु आपण जे मत देतो ते मत याच्यासाठी असतं की आपल्या तालुक्याचा, आपल्या भागाचा, आपल्या सर्वांगीण विकास करण्याची ताकद आज कोणामध्ये आहे याचा विचार आपण त्या ठिकाणी केला पाहिजे. आपल्या भागामध्ये असणारा किंवा आपल्या तालुक्यामध्ये विविध जातीपंथाची लोकं राहतात, त्याच्यामध्ये सामाजिक सलोखा ठेवण्याची ताकद, सामाजिक ठेव सलोखा ठेवण्याचं काम हे कोण चांगल्या पद्धतीने करू शकतं याचा लेखाजोखा आपण त्या ठिकाणी केला पाहिजे. आपल्या संपूर्ण परिसरामध्ये आंबेगाव तालुक्यामध्ये विविध भौगोलिक परिस्थिती आहे, या भौगोलिक परिस्थितीनुसार त्या त्या ठिकाणी विकास कामं करण्याचं आणि त्या त्या ठिकाणी वेगवेगळे प्रकल्प आणण्याचं काम कोणत्या व्यक्तीच्या माध्यमातून चांगलं होऊ शकतं, कोण त्याच्यामध्ये चांगला सकारात्मक विचार करू शकतो याचा विचार आपण त्या ठिकाणी केला पाहिजे. आपल्या या सगळ्या जाती धर्माच्या लोकांना, तरुणांना शिक्षणाचा असेल, आरोग्याचा असेल, क्रीडा असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये आंबेगाव तालुक्याला पुढे घेऊन जायचं काम कुठला व्यक्ती जो चांगला करू शकतो याचा विचार आपण आपल्या मनाशी त्या ठिकाणी केला पाहिजे. आणि या निकषावर जर आपण विचार केला, समोर तुम्ही किती माणसांची नावं लिहा आणि साहेबांचं नाव त्याच्यामध्ये तर आता साहेबांचं नाव त्याच्यामध्ये आहेच, समोर तुम्ही बाकीच्या समोरच्या बाजूला किती माणसांची नावं लिहा, तुमचं मन तुम्हाला काय उत्तर देईल याचं फक्त मला तुम्ही त्याच्यामध्ये उत्तर सांगा की तुमचं मन या निकषाच्या गोष्टीवर आपल्याला कोणाला मत दिलं पाहिजे याचा जो निर्णय घेईल ते निर्णय तुमच्या तुमचं मत ठरवण्यामध्ये त्या ठिकाणी निर्णायक असणार आहे. आणि गेली पस्तीस वर्ष जर एखादा माणूस आपल्या सगळ्या या कामांच्या संदर्भामध्ये निष्ठेनं प्रामाणिकपणे काम करत असेल तर त्याच्यामध्ये अजून काही आगळा वेगळा बदल करून पाहू, असं करून पाहू, तसं करून पाहू, हे सगळे जे काही प्रयोग चाललेले आहेत किंवा सगळे प्रयोग करण्याचा प्रयत्न चाललेला आहे हा हाणून पाडण्याचं काम आपण सर्वांनी या ठिकाणी केलं पाहिजे. एखादी चूक जर आपल्या हातून त्या ठिकाणी घडली तर तालुका किती वर्ष मागे जाणार आहे आणि हा हा विचार देखील आपण त्या ठिकाणी केला पाहिजे. मगाशी साहेबांनी सांगितलं की साहेब सात वेळा आमदार झाले, आठव्यांदा उभे आहेत, सात वेळा आमदार झाले काय, आठव्यांदा आठ वेळा झाले काय, महाराष्ट्रामध्ये काय रेकॉर्ड बिकॉर्ड असं काही होणार नाही. महाराष्ट्रामध्ये रेकॉर्ड अकरा अकरा वेळा आमदार झाल्यांचा आहे, बारा वेळा आमदार झालेल्या लोकांचा आहे, त्याच्यामुळे आपलं काही कुठल्या रेकॉर्डची स्पर्धा नाहीये. पण त्यांनी मगाशी सांगितलं आठव्यांदा मला आमदार व्हायचंय, ते काही मला माझ्या व्यक्तिगत त्याच्यासाठी गौरवासाठी व्हायचे असं नाही, परंतु गेल्या पस्तीस वर्षामध्ये या आंबेगाव तालुक्याचं चेहरा मोहरा पालट करताना जी काही तीन चार गोष्टी आता राहिलेल्या आहेत ज्याचा उल्लेख मगाशी रवींद्र करंजखेले यांनी केला. आदिवासी भागामध्ये शेतीला पाणी द्यायचंय, सातगाव पठाराच्या शेतीला पाणी द्यायचंय, आमच्या लोणी धामणीची म्हाळसाकांची योजना पूर्ण करायची आहे आणि केंदूर करंदीच्या देखील बारा गावांना त्या ठिकाणी पाणी द्यायचंय. म्हणजे उद्या भीमाशंकर आहुप्यापासून रांजणगावपर्यंत किंवा खालच्या कारेगावपर्यंतचा बाबूसरपर्यंतचा सगळा परिसर हा एकूण एक गाव त्या ठिकाणी पाणीदार होणार आहे. एवढं स्वप्न उराशी बाळगून या निवडणुकीचं ते पूर्ण करण्याच्या संदर्भामध्ये ही निवडणूक लढवण्याचा उद्देश आणि भूमिका ही त्यांनी त्या ठिकाणी मांडलेली आहे. आणि म्हणून पुढच्या पाच वर्षामध्ये ही कामं पूर्ण केल्याच्या नंतर एक आपल्याला आंबेगाव तालुक्यातला एक विकसित पुणे जिल्ह्यातला किंवा पश्चिम महाराष्ट्रातला एक विकसित तालुका म्हणून या तालुक्याची ओळख त्यावेळेला निर्माण होणार आहे. आजही आपल्या पश्चिम महाराष्ट्रात जर पाहिलं तर एकमेव कोल्हापूर जिल्हा असा आहे का जिथं पाण्याचा टँकर त्या ठिकाणी लागत नाही. भविष्य काळामध्ये हा ही सगळी कामं पूर्ण झाल्याच्या नंतर पुणे पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर जिल्ह्याच्या व्यतिरिक्त आंबेगाव तालुका असा एक तालुका असणार आहे का जिथं पाण्याचा टँकर त्या ठिकाणी लागणार नाही. आणि हे स्वप्न साहेबांचं त्या ठिकाणी आहे. शेतीला सगळ्या ठिकाणी पाणी असणार आहे आणि हे जे साहेबांचं स्वप्न आहे हे साहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांची साथ आणि सहकार्याची गरज त्या ठिकाणी आहे. शिंगवेकरांनी नेहमीच या सगळ्या राष्ट्रवादीच्या आणि साहेबांच्या पाठीमागे आपली ताकद उभं करण्याचं काम गेल्या दहा वीस वर्षापासून तर जेव्हापासून आम्ही राज मी राज येतोय या गावामध्ये पाहतोय, थोडंफार जे काही लक्ष घालतोय, मला तरी आजपर्यंत एकाही निवडणुकीमध्ये आपण कुणी त्या ठिकाणी अपयश दिले अशी काही घटना मला त्या ठिकाणी आठवत नाही. अतिशय चांगल्या पद्धतीने युवकांचं संघटन असलेलं गाव, अतिशय चांगल्या पद्धतीने ज्येष्ठांचा आशीर्वाद असलेलं गाव आणि त्याला माता भगिनींचा असलेलं साथ या एकीच्या जोरावर आपल्या गावामध्ये अतिशय चांगली कामं त्या ठिकाणी होत आहेत. शिवस्मारकाचं काम देखील आपण गणपतीच्या काळामध्ये हे सगळ्या तरुण सहकाऱ्यांनी आम्ही सगळ्या आरती झाल्यानंतर साहेब पाहिलं, इथं दहा वाजता आम्ही त्या ठिकाणी त्याची दहा सव्वा दहा वाजता त्याची पाहणी केली आणि ही पाहणी केल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की आता नितीन रावांनी आकडा परत दहा लाखांनी वाढवला. मला त्याचं काय त्याचे आकडे काय बदलतच असतात तसे मागणीच्या बाबतीमध्ये, परंतु त्यांनी मला त्यावेळेला सांगितलं होतं की पन्नास लाख रुपयाच्या आसपास त्याचा खर्च आहे. त्या दिवशी तर रात्रीचं सांगतोय, तुमचा आकडा नंतर कधी वाढला मला माहिती नाही नितीनराव, पण ते सगळे मंडळी त्या ठिकाणी साक्षीदार आहे. पण पन्नास लाखाचा आमचं त्या ठिकाणी बजेट आहे आणि तुम्ही त्या ठिकाणी मदत करावी अशी आपण त्या ठिकाणी मागणी आपण केली होती. नामदार दिलीपरावजी वळसे पाटलांना आपण भेटलात, कारखान्यात भेटलात, भेंडे साहेबांना भेटलात आणि त्या कारखान्याच्या माध्यमातून आपल्याला दहा लक्ष रुपयाचा निधी त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे. पंचवीस पंधरामध्ये एक यादी साहेब आपली मुंबईला मंजुरीच्या प्रतीक्षेत आहे, ती लवकरच कदाचित सोमवारी मंजूर होईल अशी अपेक्षा मला त्या ठिकाणी आहे. त्यामध्ये देखील आपण दहा लाख रुपयाचा निधी हा त्या ठिकाणी पंचवीस पंधराशे यादीमध्ये मागितलेला आहे आणि अजून पाच लाख मागण्या गोळा करण्यासाठी तुम्ही म्हणाल त्या ठिकाणी तुमच्याबरोबर यायचं माझा शब्द त्या ठिकाणी आहे. निम्म म्हणजे त्यावेळच्या पेक्षा निम्म आता तुमचा आकडा बदलला, त्याच्या वन थर्ड रक्कम गोळा करून देण्याच्या संदर्भामध्ये आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी आहोत, एवढंच तुम्हाला मी या निमित्ताने सांगतो. एक चांगलं स्मारक आपलं या ठिकाणी बनणार आहे. आपल्या परिसरामध्ये हा जो बदल या ठिकाणी घडतोय, आज पन्नास साठ लाखाचं स्मारक असेल, एखाद्या कोटीचं मंदिर असेल, या गावातलं सावता संत सावतामाळी मंदिर असेल, गणेश मंदिर असेल, इथं आपण बसलेलं भैरवनाथ मंदिर असेल, एक एक दोन दोन कोटीची सभा मंडप नाही, तुम्ही जे केले ते सांगतोय मी. ही जी ही जी मंदिरं आहेत ही ग्रामस्थांनी स्वतःच्या जीवावर थोड्याफार प्रमाणामध्ये निधीची मदत घेतली नाही असं नाही, परंतु ही ताकद आपली आज जेवण जी निर्माण झालेली आहे, पूर्वीच्या काळाच्या लोकांमध्ये काही श्रद्धा कमी होती म्हणून त्यांनी मंदिरं बारीक बांधली असं नाही, परंतु त्यांची परिस्थिती नव्हती. आज ही परिस्थिती बदलण्यामध्ये या सगळ्यामध्ये आलेलं पाटपाण्याचं काय व्यवस्था असेल, कारखाना असेल, मार्केट असेल, त्या शेतीमध्ये झालेल्या सुधारणा असतील, या सगळ्या गोष्टीतून ही परिस्थिती बदलली आहे. आणि म्हणून आपण गावोगावी किंवा वस्ती वस्तीवर एक एक दीड दीड कोटी रुपयाची मंदिरं त्या ठिकाणी लोकवर्गणीतून बांधत आहात. त्याला त्यालाही हातभार लावण्याचं काम नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या माध्यमातून होत आहे. परंतु ही ताकद आज तुमची जी निर्माण झालेली आहे त्याच्यामध्ये साहेबांनी उभी केलेली व्यवस्था आणि तुमच्या सगळ्यांचे कष्ट अशा दुहेरी मिश्रणातून ही ताकद आज आपल्या सर्वांमध्ये त्या ठिकाणी उभी राहिलेली आहे. अशा स्वरूपाचं हे काम इथल्या सगळ्या तरुणांनी पन्नास लाख रुपयाचा कोणाचाही शब्द आधी न घेता पन्नास लाख रुपयाचं त्या ठिकाणी त्या ठिकाणी बजेट बनवलं आणि काम देखील त्या ठिकाणी सुरू केलं. जवळपास पंधरा वीस लाख रुपयाचं काम तुम्ही त्या ठिकाणी आजपर्यंत पूर्णही केलेलं आहे. याला जो खर्च अजून वाढणार आहे त्याच्यामध्ये जो स्टोन त्या ठिकाणी जो काळा दगड असतो तो त्या ठिकाणी त्याच्यामध्ये क्लॅडिंग करणार किंवा त्या दगडामध्ये बनवणार आहे आणि म्हणून तो दगडाचा खर्च त्या ठिकाणी वाढणार आहे. दगडाचा खर्च वाढल्यानंतर बजेट कसं वाढतं हे आमच्या गावात आता शंकराचं मंदिर पूर्ण झालेलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला त्याची खात त्याची अंदाज आणि त्याचा हे आहे. आणि म्हणूनच तुम्ही देखील एक चांगलं भव्य काम हाती घेतलेलं आहे. या कामाला हातभार लावण्याचं काम आम्ही सर्वजण मंडळी या ठिकाणी करू. आपण सर्वजण एकत्रित मिळून छत्रपती शिवाजी महाराजांनी जे पाहिलेलं स्वप्न आहे, मग ते स्वप्न प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये आनंद फुलवण्याचं असेल, प्रत्येक माणसाला स्वतंत्रपणे विचार करण्याचा असेल, प्रत्येक माणसाला सन्मानानं द्याय जगण्याचं असेल, माता भगिनींना देखील सन्मानानं जगण्याचं आणि स्वातंत्र्यानं जगण्याचं जे स्वप्न असेल ते स्वप्न प्रत्यक्षात उतरण्या उतरण्यासाठी शासनाच्या मदतीनं आणि आपल्या सर्वांच्या इच्छाशक्तीच्या जोरावर हे सगळं काम आपण त्या ठिकाणी करू आणि ते स्वप्न प्रत्यक्षामध्ये त्या ठिकाणी उतरेल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. या ठिकाणी आपण जे काम या ठिकाणी करताय, गाव अतिशय सुंदर करण्याचं आणि हा परिसर सुंदर करण्याचं काम ही सगळी तरुण मंडळी या ठिकाणी करतायत. तुम्हाला देखील मनापासून या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. आणि साहेबांची राहिलेली ही जी काही समाजाप्रती असणारी स्वप्न आहेत ही पूर्ण करण्यासाठी पुढच्या महिनाभर तुमच्या सगळ्या तरुण मंडळींना माझी अपेक्षा आहे. मी आज युवक मेळावा देखील आज आपल्या या ठिकाणी झाला. मी तुम्हाला सर्व तरुणांना, सर्व ज्येष्ठ तर साहेबांसोबत नेहमी असतात, सर्व माता भगिनींचा आशीर्वाद त्यांच्यासोबत आहेच, परंतु सर्व तरुणांना विशेषतः मी आज आवाहन करतो, पुढचा एक महिनाभर चाळीस दिवसाचा वेळ तुम्ही साहेबांसाठी द्या. तुमच्या आयुष्यातलं प्रत्येक स्वप्न पूर्ण करण्याचं काम हे नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता या ठिकाणी करेल असा शब्द तुम्हाला या निमित्ताने देतो आणि माझं लांबलेलं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा
विजय असो.